हाय, राम राम जी, राम राम. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. तर कसा वाटला व्हिडिओ बघत जावा बरं का. हां, आता 2-4 दिवस, 10-12 दिवस जवळ रवीना आणि रवीनाची मुलं आहेत ना, तवर रवीना असणार आहे व्हिडिओमध्ये, तर बघत जावा. नंतर तर मग मी एकटीच असते, ऋषीन रोहन दोनच असतात, आम्ही तिघच असतो. तर आता पूर्ण परिवार आहे, तर बघत जावा व्हिडिओ, छान वाटत्याल. हां हां, पोरांचं हसणं, रडणं, खेळणं सगळं. <laughs> तर चला या जेवायला. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. तर या जेवायला. आणि जेवायला तुम्हाला दाखवलंच आहे मी काय बनवलेलं आहे स्वयंपाक. मस्त फोडणीचं वरण आहे, अंड्याचं कालवण आहे आणि गरमागरम घी लावून बिना घीच्या रोटी आहेत. तर चला, रवीना जेवलेली आहे. रवीना तर हे बघा इथं झोपली, पोरीला झोका देती. तर रवीना जेवली, तिची मुलं जेवली, आता मी आणि ऋषी राहिलोय बघा. <laughs> मी जेवली का नाही तर मी व्हिडिओ बनवत होती, कॉमेडी व्हिडिओ चालले ते माझे बनवायचे, त्याच्यामुळे मी काही जेवली नव्हती. तर आता मी जेवण करते आणि चला तुम्हाला पण दाखवते बघा काय ते पुढं. तर चला हे बघा, हा कढईभर कालवण केलं. तर तुम्ही म्हणता असाल आता हे कमी कसं काय झालं, तर रवीना आणि रवीनाची पोरं मस्त त्यांचं जेवण झालेलं आहे. आणि आता हे अंड्याचं कालवण आहे. तर आता तुम्हाला हे अंड्याचं एक सिक्रेट सांगते, सिगरेट हो आपली वडायची. <laughs> तर मी काय खाणार नाही आहे हे, कारण मी अजून नवरात्रीचे उपास केलते ना, तर त्याचं उद्यापन मी केलेलं नाही आहे. तर आपल्या इकडे आता चौदस असते ना, म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी कन्या माता जेवायला घालायच्या, 7 कन्या जेवाय घातल्याच्या नंतर मग मी हे खाऊ शकते, तवर मी हे खाणार नाही. वशाट काहीच खायचं नाही नॉनव्हेज मला. तर आता मग हे रवीनाने तिच्या पोरांनी खाल्लेलं आहे आणि ऋषीसाठी ताट करणार आहे मी आता ह्याचं. आणि माझ्यासाठी आहे मस्त हे बघा गरमागरम फोडणीचं वरण, फोडणीचं वरण आहे हे बघा, छानपैकी फोडणीचं वरण आहे. हां, आणि हे ऋषीला आता रवीनाला, ऋषीला, तिच्या पोरांना अंड्याचं कालवण आणि आपल्या रोट्या आहेतच, रोट्या आहेतच. आणि ह्याच्या संग मला आपलं हा काय हे आपलं कालचं कारलं, मस्त मुरलेलं कारलं. तर आता मी कारलं घेणार आहे, ऋषीला पण देणार आहे थोडंसं. तर आता मी जेवायला वाढून घेते आणि चला या सगळ्यांनी जेवायला. आता हे ऋषीचं ताट करते मी. तर हे का ह्याचं ऋषीचं जेवण.
दोन.
तर हे आहे ऋषीचं जेवण, रोहनचं, ह्यातच आहे सगळ्यांचं आता. हे बघा, हे आहे ऋषीचं. तर आता ऋषीला थोडंसं हे पण देणार आहे मी. कशाने देऊ गड्या, असंच करू काय. ऋषीला कारलं, हे बघा हे कारलं आणि हे आहे ऋषीचं ताट. तर त्याच्या घीच्या रोट्या असतील बघा. तर हे आहेत ऋषीच्या घीच्या लावलेल्या रोट्या. तर हे आहे आपलं ऋषीचं जेवण. तर हे थंबनेलला लावायसाठी लय दिवस झालं आपलं त्या ह्याला कम्युनिटीला पण नाही आहे फोटो. मग आता म्हणलं हे कम्युनिटीला लावा फोटो. हे बघा. तर चला हे ऋषीचं जेवण वाढलेलं आहे. आता मी माझं जेवण पण घेते बरं का. तर हे आहे आता माझं जेवण, छान मस्त हे वरण, हा मस्त वरण पिणार आहे बघा आता. पिणार पण आहे आणि चुरून पण खाणार आहे. पोरगं बघा ना कसं खोकायला लागलंय. ह्याच औषध आणलंय. ह्या का ह्याचं थांब ग. हा ह्या का ह्याचं औषध घेऊन आलेलं आहे. त्याला बरंच वाटत नाही ना त्याच्यामुळं. तर चला झाकून ठेवा बरं का लगेच, काय का असाना पण झाकून ठेवायचं. माशांचं लई आहे, माशा आहेत ना एवढ्या झालेल्या आहेत की माशांचं काय खरंच नाही, सांगायचं नको. त्या माशांनी एक नको नको केलेलं आहे. तर चला हे बघा घेतलेलं आहे मी पण जेवायला. आणि ह्या रोट्या. तर हे बघा माझं जेवण बघा, हे आहे माझं जेवण. <laughs> कसं वाटलं? हां, मी पण घेतलेली आहे कारल्याची भाजी. हे बघा कारल्याची भाजी मस्त छान मुरली आहे. हा का वरण आणि रोट्या.
तर चला, कसं वाटलं आजचं जेवण ते पण सांगा. बघितलं ना जेवण? हां, तर चला या सगळ्यांनी जेवायला. आता मी जेवायला सुरुवात करते, कारण पोरं तर जेवली, आता मी राहिलेली आहे जेवायची. तर आता मी पण जेवण करते. जेव का रवीना चालले फोन बघायचं. एक पोरगं झोपलं जोळीमध्ये, हाय करते. आणि एक पोरगं तेव्हा तिकडं पड्यावर झोपलेलं आहे बेडवर, दिसतंय का? हा तिकडं आहे. ऋषी गेलेला आहे आंघोळ करायला, कारण त्याला जायचं आहे ड्युटीला. तो ड्युटीला जाणार आहे. नहीं कुछ नहीं खाना है त्याने बेरा ये बीमार हो रहा है, नाम भी नहीं देना उसका. ये इसका खाना कौन है? तो म्हणतोय की आहे ना मम्मी मला आहे ना द्राक्षी खायच्यात. तर आता डॉक्टरांनी ह्याला मना केलंय की द्राक्षी नाही खायचे, केळं नाही खायचे, आणि तेच घरात आहेत. आता ते मोठं पोरगं म्हणतंय मला हे खायचंय, तर मग म्हणलं ह्याच्या पुढं नाव घेऊ नको, कारण मग ह्यो मागल आणि ह्याला खायचं नाही, ह्याला खासी खोकला झालेला आहे. त्याच्यामुळं म्हणलं तू काय आहे ना बोलू नको आणि मागू नको. माझं बघा ना तोंड कसं झालंय, कसं झालंय. हां, तर माझी पण तब्येत थोडीशी बरी नाही आहे, तर होईल नीट. औषध गोळ्या पण चालू आहेत, माझ्यासुद्धा चालू आहेत, पण पोरांच्या पुढं मला काहीच वाटत नाही, एवढं छान वाटतंय, करमून जातंय चांगलं मस्तपैकी. तर त्याच्यामुळं घेते मी औषधसुद्धा. तब्येत पण लय कमी झालेली आहे, कारण काय माहिती काय दुखणंच लय आलेलं आहे. पण पोरांना बघितलं की खुश होते वाटतं, असं काहीच वाटत नाही दुखणं आहे म्हणून. त्यांचंच फक्त बघत राहायचं, छान वाटतं, करमून जाते. आता पोरगी आली तर हे बंद कर दे रवी ना, कॉपीराईट लाग का. <laughs> तर चला आता तिने ते गाणं चालू केलं तर म्हणलं बंद करते. तर चला आता जेवण करते मी, तुम्हाला दाखवलेलंच आहे मी काय जेवते ते. तर या जेवायला सगळ्यांनी. तेव्हा का खोकतंय हो पोरं खोकली ना की लई मग असं वाटतं रात्रभर त्रास पण द्यायला लागल्यात ते. तर हे का कारलं आणि हे. तर चला छोटासा एक व्हिडिओ केला आणि ये जेवायला सगळ्यांनी. हां, आणि सगळ्यांनी काळजी घ्या आपापली. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. ऋषी येतोय, आंघोळीला गेलाय तो, दाखवते थोडंसं अजून पुढं. माझं तर झालं जेवण छानपैकी मस्तपैकी. हा आता ऋषीचं चाललेलं आहे जेवण, मी जेवले. चला हो का माझं तर झालं, पण आता ऋषीच चाललंय जेवण. तेव्हा का ऋषी लागलाय जेवायला, मस्त पाण्याची बाटली घेतलेली त्याने थंड, आणि त्याचं जेवण चाललेलं आहे. हाय
या जेवायला सगळेजण.
ये जेवायला सगळेजण. आणि इकडं चाललंय पोरांचं. हे बघा रवीनाचं थपटायचं कसं चाललंय बघा ना. अहो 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 हे पिल्लू पण झोपलं बरं का, आणलं ह्याचं औषध, झोपलंय आता हे.
सजा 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 मेरी प्यारी काकड रे, सजा सजा मेरी प्यारी सजा काकड रे, सजा बेटी ले मिली तो सजा कानड रे.
तेव्हा ते पण लागले आता झोपायची तयारी चालली त्यांची सगळ्यांची. एक चाललं खेळणं. तर चला आजचा आतापर्यंत दाखवलंय हे, भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. संध्याकाळी रोहन पण नाही दिसत आता, लय दिवस झाले रोहनचं पण बघू संध्याकाळी केला तर थोडासा करेल व्हिडिओ. घ्या सगळ्यांनी काळजी, आणि सगळ्यांनी मस्तपैकी जेवण करा. दुपारचं पाणी पेत जावा जास्त, कारण लई उन्हाळा पडलेला आहे, कडक उन्हाळा आहे.
पाणी पी रोटी खा उडन जा.
तर उन्हाळ्यामुळं आहे ना, आता उन्हाळ्यामुळं आहे ना छानपैकी आपलं पाणी पेत जावा जास्त, आणि पक्ष्यांना पण आपलं पाणी ठेवत जावं बरं का. आणि थोडंसं आपलं रोटीचे तुकडे ते करून ठेवायचं त्यांना बिचाऱ्यांना खायचं ते सुद्धा होईल, आहे का नाही? आहे ना रवीना?
बाय. हा.
बाय म्हणते ते. तर चला मग घ्या काळजी सगळ्यांनी,
बाय.
घ्या काळजी सगळ्यांनी, सगळ्यांनी खुश राहा.
हित हित.
चला शुभ संध्याकाळ. संध्याकाळची सुरुवात झालेली आहे आपल्या घरी. तर इथं हा आता वाजलेले 4 आणि 4 वाजताचा आपला मस्तपैकी कडक असा चहा बनायला लागलेला आहे. तर या मस्त इलायची अद्रक टाकून चहा केलेला आहे. हा ज्यांना पण चहा प्यायचा आहे ना त्यांनी या गाड्या मस्तपैकी चहा प्यायला. हा नाहीतर आमचं झिंगाट आहे ना, हो का आमचं झिंगाट असं माझ्या जवळच असतं बसून, मांडीवरच पाहिजे त्याला. हा नाहीतर मग आमचं झिंगाट आहे ना, हे बघा चहा पिते बघा मस्तपैकी. हा हे बघा, तुम्हाला चहा प्यायला यायचं आहे का म्हणाव, या चहा प्यायला मस्तपैकी. ना तर मी चहा प्यायला या म्हणाव, या म्हणायचं मामांनो मावशांनो चहा प्यायला या. आणि आता दीदी दादा सगळ्यांनी चहा प्यायला या आमच्या घरी असं म्हण म्हण रे आयांश. आयांश म्हणतोय बघा आता, आता आयांश म्हणतोय बघा. हा चहा प्यायला या सगळ्यांनी घरी आमच्या असं म्हणतोय बघा. आता दूध पण गरम व्हायला लागले बरं का संगच. तुम्ही म्हणसाल एकदा पांढरं आणि एकदा असं का दिसतंय, तर इकडं दूध गरम व्हायला लागलेलं आहे आणि हे बघा इकडं चहा उकळायला लागलेला आहे छानपैकी मस्तपैकी चहा उकळायला लागलेला आहे. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. तर चला या चहा प्यायला सगळेजण मस्तपैकी. चला या सगळ्यांनी चहा प्यायला मस्तपैकी गरमागरम चहा चालू आहे. बघा ह्यो माझा आहे, ह्यो झिंगाटचा आहे आणि ह्यो आयुषचा आहे आणि हे तिच्या मम्मीचा आहे. ती मम्मी बाहेर गेलेली आहे आता जरा. तर हो का ओले हो आई चाय आले.
आयुष हाय कर दे.
हाय.
आयुष पण मस्त तयार होऊन बसलेला आहे चहा प्यायला. आणि आता आयुष चहा पितोय बघा कसा. काय का चाललं त्यांचं चहा पाणी पोरांचं. तर या सगळ्यांनी चहा प्यायला. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा छानपैकी. झिंगट आहे, ले ले झिंगट ले, हा ले. अच्छा अप्पे नको, अप्पे पिऊंगा.
बस बस बस.
बस बस, फूक मार फूक मार. आ आ <laughs> ये मला चहा प्यायला. चाललंय ह्यांचं चहा प्यायचं. तर चला आता संध्याकाळच्या चहापर्यंत तुम्हाला दाखवलंय. आता राहिलं तर संध्याकाळचं जेवणाचा पण तुम्हाला थोडासा व्हिडिओ करेल बरं का मी, आणि नाहीतर मग चाललंच आहे आपलं. हाय आज नाही आला तर उद्या येईल मस्त झणझणीत चणचणीत व्हिडिओ. आणि घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय कर दे.
बाय.
अच्छा आयुष बाय कर दे.
बाय.
हां बाय कर दे.
बाय.
बाय. आची ढिचूम.